सियावर रामचंद्र की जय. Ramayan आची ही मालिका आता आपण तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मध्ये मध्ये कोणताही व्हिडिओ अन्य न टाकता अथवा कोणतीही वेगळी कथा या वेळेला न सांगता आपण सतत अविरत Ramayan आची कथा सांगणार आहोत. कारण व्यत्यय येतोय हे खरं आहे. माझी अडचण एक होत होती की दोन व्हिडिओ करणं अवघड झालं होतं आणि त्यासोबतच Ramayan आची कथा सांगता सांगता अन्य विषय सांगावेत असं वाटत होतं, म्हणून आता ती कथा आपण Ramayan आची ब्रेक देऊन सांगत होतो. आता तसं करणार नाहीये, आता सलग सांगेल. दुसरा कुठला विषय वाटलाच तर तो वेगळा व्हिडिओ करून मी तुमच्याशी शेअर करेन या चॅनलवरती. त्यामुळं आता तुम्हाला विना व्यत्यय रोज रामकथाच ऐकायला मिळेल, यात कोणतीही शंका नाही. मित्रो, शंभर योजने अंतर पार केलंय हनुमंतांनी. मध्ये संकट किती आली आहेत, प्रलोभनं किती आली आहेत, प्रलोभनं आली आहेत त्यावर मात केली आहे. मैनाक पर्वताला नाही म्हणून सांगितलंय, क्षमा करा, त्याला बरं वाटावं म्हणून हात ठेवलाय आणि मैनाक पर्वत परत समुद्रात गेलाय. प्रलोभन टाळलंय, मोह टाळलाय. पुढे सुरसा भेटली आहे, सुरसा भेटली आहे, म्हणजे या सुरसेच्या परीक्षेतही हनुमान उत्तीर्ण झालेत. पुढे सिंहिका भेटली आहे, तिच्या छातीला विदीर्ण केलंय, म्हणजे बुद्धीचं चातुर्य दाखवलंय, विद्यावान असल्याचं दाखवलंय, चतुर असल्याचं दाखवलंय, पराक्रमी तर ते आहेतच. हे सगळं पार करून शंभर योजने अंतर पार केल्यानंतर हनुमंत लंकेपर्यंत येऊन पोचले आहेत आणि ते अकराळ विक्राळ रूप लंकेच्या आकाशात दिसू लागलं आणि त्याची सावली सुद्धा दिसू लागली. आता एवढ्या मोठ्या सावलीला बघून किंवा त्या अकराळ विक्राळ, अहो हनुमंताचं ते भयंकर रूप, कितीतरी योजने अंतर त्यांनी आपला देहच केलेला होता, त्या रूपाने आकाश झाकोळून जाईल की. जन्मता क्षणी सूर्याला गिळायला निघालेले हनुमंत लंकेच्या आसमंतात आल्यावर तिथे त्याची सावली पडणार नाही असं थोडंच आहे. आणि ती सावली पडली आहे, आकाश झाकळलं गेलंय, म्हणून लंकेतल्या जीवांना आकाशात कोणीतरी आहे याची जाणीव होण्याची शक्यता होती.
हनुमंतांनी निर्णय घेतलाय की आता आपण आपलं रूप बदलायचं आहे, पुन्हा मूळ रूपामध्ये यावं लागणार आहे आणि ते आपल्या मूळ रूपात येऊन लंकेच्या जमिनीवर पाय ठेवतायत. बघा काय असतं, हनुमंतांनी आपल्या दिव्य शक्तीच्या अकराळ विक्राळ रूपांनी लंकेत प्रवेश केला असता तर लंकेत वेगळीच धावपळ सुरू झाली असती. लंकेतले राक्षस राक्षसवीर शहाणी झाली असती, रावणाच्या पर्यंत बातमी गेली असती आणि मग तिथेच युद्धाला सुरुवात झाली असती. कदाचित माता सीतेचा शोध घेण्याआधीच काहीतरी गडबड होऊ शकली असती. हनुमंतांना हे कळत होतं की आपल्याला शोध घ्यायचा आहे आणि शोध घेऊन त्याची बातमी रामचंद्रांच्या पर्यंत पोहोचवायची आहे, त्यामुळं त्याच्या आधी काही गडबड नको व्हायला, म्हणून हनुमानाने आपलं मूळ रूप धारण केलेलं आहे आणि मूळ रूप धारण करून ते लंकेची शोभा पाहू लागलेले आहेत. अजून एक गोष्ट होती, हनुमानाला भूक प्रचंड लागली होती. बहुतेक सगळ्या माझ्यासारख्या जाड्या भरड्या माणसांना लवकर भूक लागत असते. अहो, कसलाच पराक्रम न करता रोजच्या वेळेला जेवण मिळालं नाही तर अस्वस्थ होणारे आम्ही, रोजच्या वेळेला नाही मिळालं तर अस्वस्थ होतो आम्ही. पण हनुमंत तर काय प्रचंड शक्तिशाली असतील आणि शंभर योजने अंतर पार करणे, सुरसा सिंहिका यांना पराभूत करून सरळ निघून येणे, या गोष्टीत हनुमंतांना भूक लागली तर असेलच ना. पण रामाचं कार्य करायचं आहे, आपली भूक महत्वाची नाही, कारण माता सीतेचा शोध लागल्याशिवाय खायला मिळणार नाहीये, खायचं नाही आहे, मिळणार नाही असं नाही, खायचं नाही आहे, हे हनुमंतांनी ठरवलेलं आहे. अहो, प्रचंड समर्पण लागतो यासाठी, भक्ती लागते. नाही तर पहिले जेवून घेऊ, आधी पोटोबा करू, मग विठोबाचं करू, असं म्हणणारी किती माणसं असतील आपल्याकडं. अशा भूक लागलेल्या स्थितीत सुद्धा लंकेचं अवलोकन करतायत आणि आपल्याला पहिलं काम Sita माता शोधण्याचं आहे हे हनुमानाच्या डोक्यात आहे, लक्षात आहे. लंकेचं अवलोकन करायला सुरुवात केली आहे. श्रेष्ठ पर्वताच्या शिखरावर बांधलेली सोन्याची लंका दिसतीये आणि गंमत सांगतो, शंभर योजने अंतर पार करून आल्यानंतर मध्ये जो वेळ लागला होता त्या काळात सूर्यास्ताची वेळ झालेली होती आणि चंद्रोदय होऊ लागला होता.
चंद्राच्या आकाशातील दिसण्यामुळं चांदणं पसरलेलं होतं आणि या चांदण्यामध्ये सोन्याची लंका अगदी लखलखून दिसत होती. म्हणजे जणू काही आकाशात चांदी पसरली आहे आणि त्या चांदीच्या मध्ये एक सोन्याचं शहर अलगद ठिपक्यासारखं ठेवून दिलंय, असंच ते सुंदर रमणीय लंका नावाचं शहर हनुमंत बघत होते. मुळात त्या चांदण्याच्या प्रकाशात लंका बघत असताना हनुमानाला त्या लंकेच्या विषयी विलक्षण आकर्षण वाढलेलं आहे. त्या त्रिकूट पर्वतावर हनुमानाने आपलं लक्ष दिलंय. झाडं कोणकोणती होती बघा तिथे, केवडा, कणेर, खजूर, इडलिंबू, कदंब, कांचन या सगळ्या वृक्षांनी बहरलेला तो परिसर आहे. म्हणजे अगदी सुंदर सुंदर वृक्ष आहेत. चंद्रोदयाची वेळ आहे आणि या सगळ्यांनी बहरलेल्या प्रदेशाकडे बघत त्या लंकेचं ऐश्वर देखील हनुमान निहाळू लागले आहेत. हनुमानाच्या आणखी एक गोष्ट लक्षात आली आहे. लंकेच्या भोवती कडेकोट बंदोबस्त आहे. अत्यंत पराक्रमी अकराळ विक्राळ दिसणाऱ्या राक्षसांनी या लंकेच्या भोवती वेढा घातलेला आहे. त्यांच्या परवानगीशिवाय कोणी आत जाऊ शकेल तर शपथ. आणि या वेढ्याला, या बंदोबस्ताला जुगारून गुंगारा देऊन, जुगारून म्हणजे लढून नव्हे, गुंगारा देऊन हनुमंतांना आत प्रवेश करायचा आहे आणि माता Sita शोधायच्या आहेत. माता सीतेना रामचंद्रांनीच पाठवलंय हे कळण्यासाठी हनुमानाकडे अंगठी होती, पण माता Sita कोण आहेत हे कसं करणार? काही त्यावेळेला तर फोटो नव्हते, चित्र काढलेलं नव्हतं, ते कसं करणार? हनुमानाच्या समोर सीतामाता कुठे असतील याचा अंदाज ते वर्तवतायत आणि शोधण्यासाठी लंकेत प्रवेश करायचा आहे. कसा करतात प्रवेश, कसा शोध लागतो आणि कोणाकोणाची भेट होते ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.